Majha Solapur news channel.
Solapur police आयुक्तालयाच्या शहर गुन्हे शाखेच्या पथकास मिळालेल्या विश्वसनीय माहितीनुसार टाकलेल्या छाप्यात 77 किलो होऊन अधिक वजनाचा आणि 15,50,000 रुपये किंमतीचा गांजा जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी दाखल गुन्ह्यात आरोपी अजित सुखदेव जगताप, मूळ राहणार सोहाळे, अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने आरोपीस 2 दिवस पोलीस कस्टडी दिली. सोलापुरात गांजा या अंमली पदार्थाचे अवैध विक्रीबाबत माहिती काढत असताना गुन्हे शाखेकडील पोसई अल्फाज शेख यांना 26 मार्च रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार इसम नामे अजित सुखदेव जगताप हा सध्या स्वराज विहार सोलापूर येथे राहत असून तो तेथील घरातून गांजा विक्रीचा धंदा करत आहे. सध्या त्याचे या घराबरोबरच त्याचे मूळ गाव मोहोळ तालुक्यातील मुप सोहाळे येथील घर असे दोन्ही घरामध्ये गांजाचा साठा आहे, अशी खबर मिळाली होती. त्यानुसार NDPS कायद्यातील तरतुदीप्रमाणे श्रीमती प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या आदेशाप्रमाणे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी संजय क्षीरसागर, पोसई अल्फाज शेख व त्यांचे तपास पथकातील अंमलदार यांनी दोन्ही ठिकाणी छापे टाकले. या छाप्यात अजित सुखदेव जगताप याच्या दोन्ही घरांमध्ये 15,50,380 रुपये किमतीचे 77.521 किलोग्राम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थाचा साठा मिळून आला. हा गांजा जप्त करून पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे NDPS act कलम 8 क 20 क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात अजित सुखदेव जगताप यास अटक करण्यात आली असून त्यास न्यायालयाने 2 दिवस पोलीस कोठडी दिली. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा श्रीमती प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी संजय क्षीरसागर, पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंढे, सैपन सय्यद, महेश शिंदे, राजू मुदगल, कुमार शेळके, अनिल जाधव, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, वसीम शेख, महिला पोलीस अंमलदार ज्योती लंगोटे, निलोफर तांबोळी, सायबर पोलीस ठाणेकडील अविनाश पाटील, मच्छिंद्र राठोड व प्रकाश गायकवाड यांनी पार पाडली.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.